राहुल भाई आहे, त्यांच्यासोबत आपण.
Friends, welcome back to my blog. आज आपण आलो तिथं पवायला. बघू शकता, थोडासा गळा खाला त्या नाही तीन हा. तर बघू शकता, इकडं आपल्या ब्रोकडे कासव आहे, तर ते आपल्याला सोडायचे खाली पाण्यामध्ये. बघू ते दाखव कसं काय. आधी वरच त्याचे पाय बिगलेला जरा बाहेर जिथं मेलेलं आहे. <laughs> काय माहिती आता बाहेर येत आहे का नाही ते.
नाही येत.
एकदम छोटंसं आहे. तर बघू शकता, एवढी मोठी नदी इकडं. सोड
ओ my God.
सोड सोड सोड, हात कर.
केलं म्हणतो त्याच्या ना ते.
झालं झालं, सरळ झालं, गेलं गेलं पाहिजे.
अरे लय पळालं, लय पळालं करते ना लय.
चला चला, काढा कपडे, चला पटा.
नाही बा पोहायला मला.
चला चला, काढा काढा कपडे काढा.
हाय असा बाहेर कॅमेरा.
तर मित्रांनो, बघू शकता, खाली मारण्याचा गाळ आहे भाऊ. आपण डायरेक्ट उडी हाणत आता.
तर सध्या येणं इंस्टा फॅमिली उडी मारायला
चल मग या.
भायला उडी आणतोय, भायला उडी आणतोय.
जाऊ नका ए, सरकी भांडणं करू त्यांचे.
काय थांबले
ए, चला चला, आहे बाबा, सर सर काय सुरकी खातो सर.
खोला इथं बी नाही.
बरं मला आपल्याला जायचे पाच जण संग.
हे सगळं कुठे यार?
चलो इथे या, इथे इथे या, चला पाच जण चला.
चला पाच जण संग. सुरकी खायची बाहेर, सुरकी डायरेक्ट.
खाऊन लगेच जायचंय. ते काढ, ते काढ.
होय, लागलं काय तरी.
लागले, ओय लागले जातंय. चला ए, चला.
ए, थांब.
ए बाब्या, चल ना.
मग खा. हाय गाईस, आपण यार वर वर या, वर या. व्हिडिओ चालूच राहू.
बराबर कट करून त्याला फेकून देतो.
असं चालू राहायचं काय नाही ते हे असं धुतल्या बितल्या काढी जात नाही. दाखल उभले.
तर आता आम्ही बसच होत आहे.
चला इकडे. हो, इकडे बघू शकता, इलाची तयारी झाली आहे. कोणाला पसंत काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे पटापट चला इकडे.
हा, चला आता. हा, चला बाबा. चल तिकडे.
थांबा थांबा, वरून जाऊ, वरून जाऊ.
अरे ढकलू बिकलू नका, ढकलू नका.
नाही नाही, हा.
व्हिडिओ काढा, चालू राहू दे. आहे का?
मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू, बीटेक फ्रॉम कानपुर.
हे आपले बाबासाहेब या, यांचं नाव बाबासाहेब आहे.
ए, सगळे संगत बर का.
नाही.
बाजल बाजल, चला चल.
चला मग, हा, राहुल भैया.
म्हणजे चला. एक, दोन, चार.
ए, बोलले इथे. मग या. तर आता हा आमचा मंगेश आहे. तर बघू शकता, ह्या चर्चा पण नाही काढली. हे बघा.
मित्रांनो, इकडे मारून आलो आम्ही आता. खतरनाक भरली. तर चला आता एक लास्टचा राऊंड आहे भाऊ. एवढं झालं की आपल्याला बस.
कोण अर्चना मॅडम का?
अरे बाप.
हा, तिला म्हणलं शर्ट नाही, भारी आणलाय. गेला रे काय?
चलो भाई, आता तिकडे
अरे बाप, हाय काय? तर आता बोचक्यात आणले तिची म्हणून लागला. तर पाणी Welcome to YouTuber.
चला इकडे पाय धुण्यास दगडावर आणि पाय बी धुवून कपडे घालू आपण. चला.
इकडे आमचा गोटा भरलेला आहे, तो पण ते मला सोडून आले आहे. तर हे ना माझ्या पैसे लय मोठे कपडे दिले, बूट पण दिला. काय करता आम्ही?
झाले आता कपडे घालायचे, आता जातो जोड जोड.
राजा.
मोबाईल आणि हा एक मोबाईल, ह्याच्या पैसे डिस्प्ले टाकायला. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, करा, राहुल भाईला सपोर्ट करा.
आणि त्याचा बसराज करा, संध्याकाळी येऊन त्याच्याकडून पैसे घेऊन.
आणि जाता जाता घंटा वाजून जा आमच्या चॅनल कॅमेरा त्यांचा.
हा, आणि यात चालू आहे मस्त पैकी.
तर मित्रांनो, फायनली आपला पाऊस झालेला आहे.
अरे
तर मित्रांनो, अशा प्रकारे झालेला आपला एन्जॉय. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
अरे घंटा वाजवा.
Bye bye.